नमस्कार, Jyoti's Paripoorn kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण थापी वडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर पितृपक्षामध्ये आपण थापी वडी नैवेद्यासाठी बनवत असतो. तर ही वडी झटपट बनवण्यासाठी आणि अजिबातसुद्धा पिठामध्ये गाठी न होता एकसारखी स्मूथ वडी बनवण्यासाठी आपण यामध्ये एक ट्रिक वापरलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर आपण सुरुवातीला आता कढई गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये 4 मोठे चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. आता हे तेल तापू द्यायचं आहे. त्यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत. तर अर्धा चमचा राई घातलेली आहे. आता मी फोडणीच्या डब्यामधला छोटा चमचा वापरत आहे, त्यामुळे मी अर्धा चमचा असं सांगत आहे. तर या ठिकाणी अर्धा चमचा मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत अर्धा चमचा आणि त्यामध्ये घालायचं आहे हिंग. हिंगसुद्धा अंदाजे घातलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर कढीपत्त्याची 7 ते 8 पानं घालायची आहेत. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा आपण ठेचा घालणार आहोत. तर आपल्याला यामध्ये 1 टेबलस्पून एवढी हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा वापरायचा आहे. तर 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमध्ये वाटून याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता रंग चांगला येण्यासाठी आपण अर्धा चमचा एवढी हळद घालूया. हळद मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर आपल्याला यामध्ये 2 कप एवढं पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की एकदा हलवून घेऊया आणि आता आपण चवीसाठी यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा एवढं आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता या पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर पहा, 1-2 मिनिटांमध्येच पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर आता पाणी हे उकळत ठेवायचं आहे 1 मिनिटभरासाठी. गॅस आपण कमी करूया आणि पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण एक बॅटर बनवून घेऊया. तर या ठिकाणी 1 कप एवढं बेसन घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे जेव्हा आपण बॅटर तयार करून मिक्स करणार आहोत पाण्यामध्ये तेव्हा अजिबातसुद्धा या पिठाला गाठी होत नाहीत. तर हे घरचं साधं दळलेलं बेसन आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, पाणी एकदम घालायचं नाही. तर पहिल्यांदा अर्धा कप पाणी घालत आहे मी. तर थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, म्हणजे या बॅटरच्या अजिबात गाठी होत नाहीत. आता छान मिक्स करून घेऊया आणि आपल्याला साधारणपणे 0.75 कप एवढं पाणी लागलेलं आहे अशा प्रकारचं बॅटर तयार करण्यासाठी. तर हे छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यातल्या सगळ्या गाठी मोडलेल्या आहेत. तर हेच बॅटर आपण आता उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये पीठ घातल्या घातल्या लगेचच ते हलवून घ्यायचं आहे, म्हणजे परत पाण्यामध्ये याच्या गाठी होत नाहीत आणि हे बेसन एकसारखं असं पाण्यामध्ये मिक्स होतं आणि एकसारखं असं त्याला टेक्स्चरसुद्धा सुंदर येतं.
तर बऱ्याच वेळेला गरम पाण्यामध्ये पीठ वैरणं किंवा पीठ घातलं तर भरपूर गाठी होतात, त्यासाठी ही ट्रिक वापरायची आहे की ज्यामुळे आपल्या पिठाला अजिबात गाठी होत नाहीत आणि आपली वडी एकसारखी स्मूथ आणि छान तयार होते. आता हे संपूर्ण बॅटर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिटभर आपण याला लो फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. तर पहा, पाण्यामध्ये बॅटर मिक्स झालं की याला छान असा थिकनेस आलेला आहे. जसं जसं पीठ शिजायला सुरुवात होते तसा तसा याचा थिकनेस वाढतो. तर आता याचा थिकनेस छान झालेला आहे, तरीसुद्धा आपल्याला वडी थापायची आहे, तर त्यासाठी आपल्याला आणखी 2 ते 3 टेबलस्पून एवढं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे की ज्यामुळे या बॅटरला आणखी जास्त थिकनेस येतो आणि आपलं बॅटर हे व्यवस्थित असं वडी थापण्यासाठी तयार होतं. आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला हलवताना अगदी तळातून हे बॅटर हलवायचं आहे. तर या वडी बनवताना जे काही साहित्य वापरलेलं आहे आणि जे प्रमाण वापरलेलं आहे ते सर्व तुम्हाला सविस्तरपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथे तुम्ही जरूर चेक करा. तर या पद्धतीनं पहा, आपल्या बॅटरला छान थिकनेस आलेला आहे. आता आपल्याला याला एक वाफ काढायची आहे, त्यासाठी आपण यावरती झाकण ठेवूया आणि मस्तपैकी 2 मिनिटासाठी आपण याला लो फ्लेमवरती वाफ काढून घेऊया. तर आता 2 मिनिटं झालेली आहेत आणि परत एकदा आपल्याला हे बॅटर तळातून हलवून घ्यायचं आहे. तर बॅटर अजूनही व्यवस्थित शिजलेलं नाही आहे, त्यासाठी आपण पूर्णपणे हलवून घ्यायचं आणि परत एकदा यावर झाकण ठेवून परत 2 मिनिटासाठी आपण याला वाफ काढायची आहे. तर अशा प्रकारे 2 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकताय अगदी छान आपलं हे पीठ शिजलेलं आहे किंवा आपण थापीवडीसाठी जे पिठलं तयार करतो ते घट्ट पिठलं आपलं छान तयार झालेलं आहे. इतपत कन्सिस्टन्सी असलेलं पिठलं आपल्याला लागणार आहे. तर आता थापण्यासाठी आपण पोळपाटाला तेल लावून घेऊया. एक चमचाभर तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं. तर पोळपाटाला तेल लावत असताना लाटण्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपण ही वडी आता यावर व्यवस्थित अशी लाटून घेणार आहोत. तुम्ही याला पेल्याने सुद्धा थापून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी लाटून तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आता अर्ध बॅटर आपण या पोळपाटावर काढून घेतलेलं आहे. साधारणपणे कोमट बॅटर असतानाच आपण ही वडी करून घ्यायची आहे. तर एकदा आपण सर्व बाजूने हे बॅटर पसरवायला सुरुवात करायची. एकसारख्या जाडीवर आपल्याला पोळपाटावर हे जे पीठ आहे किंवा हे जे बेसन आहे ते पसरवून घ्यायचं आहे. याला बऱ्याच ठिकाणी पिठल्याची वडीसुद्धा म्हणतात किंवा पाटवडीसुद्धा म्हणतात. तर या प्रकारची पाटवडी आपण पितृपक्षात तर करतोच, पण इतर वेळी ज्यावेळी आपल्याला भाजीला काही पर्याय नसतो त्यावेळी अशी थापी वडी आणि रस्सा बनवण्याची पद्धत सगळीकडेच आहे. तर या पद्धतीनं आपण हे बेसन व्यवस्थित जाडीवरती, एकसारख्या जाडीवरती सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे.
आणि यावर आपल्याला आता ओलं खोबरं घालायचं आहे. 2 ते 3 चमचे एवढं ओलं खोबरं आणि तेवढीच कोथिंबीरही घालायची आहे. कोथिंबीर अगदी बारीक चिरून आपण यावरती पसरवून घ्यायची. आता लाटण्याने हलकंसं आपण हे दाबून घेऊया, म्हणजे ही जी कोथिंबीर आहे आणि ओलं खोबरं आहे ते व्यवस्थित असं बसलं जातं. आता पहा, आपण याला कट करणार आहोत. तर वडीला कट करण्यापूर्वी आपण कडेचं जे एक्स्ट्राचं जे बॅटर आहे किंवा कडेचे जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊया. हे कडेचं कट केलेलं आहे ते मी आता रश्श्यात घालत आहे, म्हणजे आपल्याला वडीला छान असा कापडीसारखा आकार द्यायला येतो. तर याप्रमाणे आपण उभे कट देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर स्लाइटली आपण पोळपाट फिरवून घ्यायचं आणि या प्रकारे आपण तिरके काप करून घ्यायचे आहेत. तर वडीला या प्रकारे छान असा आकार मिळतो. तर पहा, आपली मऊ लुसलुशीत आणि किती छान अशी वडी झालेली आहे. वडी तयार आहे आपली. तर हे अर्धं बॅटर मी पहिल्यांदा थापून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय वडीला आकार इतका सुंदर आलेला आहे, टेक्स्चरही खूप सुंदर आलं आहे. तर ही वडी आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. संपूर्ण वड्या मी या ताटामध्ये आता काढून घेत आहे. तर या पद्धतीने जर प्रमाण वापरलं आणि ही पद्धत जर वापरली तर वड्या अगदी स्मूथ तयार होतात, त्याचं टेक्स्चरही सुंदर येतं आणि आपल्याला पीठ शिजवण्याचा अंदाजही परफेक्ट येतो. आता उरलेलं बॅटरसुद्धा आपण थापून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण आता वड्या बनवून घेऊया. जर तुम्हाला आवडत असेल तर वडी थापताना तुम्ही खसखस किंवा तीळ याच्यावरती घालू शकता. मी खसखस घातलेली आहे. तर पहिल्यांदा थापली होती वडी, त्याच्यावरती खसखस घातली होती, पण ते शूट करण्याचं राहून गेलं आहे. तर आता दुसऱ्यांदा जी वडी थापलेली आहे त्याच्यावरती मी खसखस घालून ओलं खोबरं आणि कोथिंबीर पेरलेली आहे आणि आता आपण याच्या वड्या एकसारख्या कापून घेऊया. तर या पद्धतीनं आपली थापी वडी आता कट करून झालेली आहे. तर मीडियम साईजच्या आकारामध्ये आपण सर्व वड्या अशा कापून घेतलेल्या आहेत आणि सर्व करूया आपली थापी वडी. वरून थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून हे सर्व करायचे आहे. ही वडी पोळीबरोबर भाकरीबरोबर सुंदर लागतेच, पण आपल्याला स्नॅक म्हणून सुद्धा ही वडी खाता येते किंवा टी टाईम स्नॅक म्हणून सुद्धा आपण ही बनवू शकतो किंवा मधल्या वेळेमध्ये काहीतरी चटपटीत खायचं असेल तर अशा प्रकारच्या वड्या बनवून ठेवल्या तरीही चालेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि बनवण्याची पद्धतही कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण पुढची रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.